हदगाव तहसील कार्यालयावर आज शेतकरी यांच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला होता. हदगाव हिमायतनगर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना तर दोन हजार तेवीस चा विमा सरसकट द्यावा आणि वीस टक्के शेतकऱ्यांना विमा कंपनीचे पैसे आलेत, तसेच ऐंशी टक्के शेतकऱ्यांना पीक विमा अद्यापही आलेला नाहीये. येत्या आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार तेवीस चा पीक विमा जमा करावा, अन्यथा तहसीलदार कलेक्टर यांच्या कार्यालयामध्ये साप सोडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. तसेच या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता.
गोरे.
कोथिंबीर काय काय करला तर कोथिंबीर?
अं, सध्या सध्या वातावरण खराब होतं, त्याच्यामुळं मोडावं लागायला लागले.
काय काय कारण कारण काय?
कारण म्हणजे पावसाचं वातावरण, सध्याच्या पावसामुळे ना पुन्हा एकदम ऊन पडलं, टेम्परेचर, त्याच्यामुळं ते डाग पडलं त्याच्यावर.
किती एकर आहे कोथिंबीर?
अं, ब- तीस गुंठे.
तीस गुंठे. किती खर्च किती झाला?
खर्च सतरा अठरा हजार रुपये झाला.
सतरा अठरा हजार. मग काय थोडी विकली नाही?
नाही, थोडी पण नाही, रुपयाची पण नाही.
मग आता हे नुकसान?
त्याचं नुकसान काय पुन्हा सहन करायचं.
वातावरणातल्या बदलामुळे खराब होतं.
वातावरणाच्या बदलून खराब झालं.
काय तरी व्य- व्यापारी वगैरे कोण आलतं का? काय भाव काय?
व्यापारी आले ते पण हे माल टिकत नाही म्हणजे मुंबईपर्यंत जाऊ सर मार्केटला.
हां.
माल खराब होता, त्यामुळे नेला व्यापाऱ्याने.
फवारणीचा वगैरे काय खर्च?
फवारण्या केल्या ना, चार पाच फवारण्या घेतल्या. ते पण वातावरण अं, खराब असल्यावर साध्यात नाही ना फवारणी केली तरी.